नमस्कार. ऊस उत्पादक शेतकऱ्यांकरिता अतिशय महत्त्वाचा अपडेट. आपण दरवर्षी जेवढा खर्च करताय त्यापेक्षा निम्म्या खर्चात उत्पादन क्षमता दुप्पट, एकरी 100 टनापेक्षा जास्त उत्पादन काढण्याचं तंत्रज्ञान आपण ऐकताय समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस sachinawate यांच्यासोबत. म्हणजे आपला हिशोब कसा चाललाय, आजोबानं भरपूर संपत्ती कमवून ठेवली, पण ते
आणि ते आपल्या मेगोट्या मारायला ये नाही त्या.
गाडगं कुठं पुरलंय ते सापडं नाही आपल्याला.
<laughs> बरोबर.
ऊसाचा विषय का लावून सांगितलंय, ऊस हा तुमचा एक समज आहे की बाबा ऊसाला जास्त पाणी लागतं, पण मी सांगतो ऊस फार कमी पाण्यात येतो.
हम्म. हा.
जेवढा की तुम्हाला भाजीपाल्याला पाणी लागतं का तेवढंच पाणी ऊसाला द्यायचं, फार पाणी द्यायचं नाही ऊसाला.
हम्म हम्म.
6 इंचाची मुळी असते ऊसाला.
हम्म. बरोबर आहे. हा.
तुम्ही पाणी देताना आता तुम्ही काय म्हणताय, पाणी जास्त पडलं पाहिजे.
हम्म हम्म.
तुम्ही जे पाणी देताय ते ऊसामध्ये जाऊन तुम्ही शेतामध्ये एकदा उकरून बघा जमीन.
हम्म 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 हम्म. हम्म
आपलं पाणी जर एक ईतभर ओलाव्याच्या खाली जात असेल तर तुम्ही चुकीच्या पद्धतीने ऊस शेती करताय.
हम्म हम्म हम्म. खोल जाते. आता पाट पाणी म्हणलं येत काय गुडघे फुटभर जाणार आहे पाणी.
खोल जायलाच नाही पाहिजे, कारण त्याची मुळी किती आहे, 25-30 कांड्याचा जरी ऊस तुम्ही तोडला आणि ते खोदून मुळी काढली तर 6 इंचाच्या खाली त्याची खुडकी नसते.
वर आहे. हम्म हम्म. बरोबर आहे. उन्हाळ्यात खपतोय पाणी घरी, इतर वेळेस आता पाणी देऊन आमचं ऊस सुधरी नाही तर.
अहो उन्हाळ्यातही पाणी द्यायचं नाही आणि पावसाळ्यातही पाणी द्यायचं नाही.
हम्म हम्म हम्म.
पाणी 6 इंचाच्या खाली गेलंच नाही पाहिजे. तासभर मोटर लय झाली. तुम्ही काय करताय, तुम्ही जास्त पाणी दिले काय होतंय, तुम्ही खत घालताय, खत घातलेलं पाणी देतंय, पाण्यासोबत ते खाली निघून जाते.
हम्म, बरोबर आहे. खाली जाते. हा हा. लीच आउट होते.
मग कसा तुमचा ऊस सुधरल? त्याच्या मुळ्याजवळ काय खायलाच नाहीये, तुम्ही त्याला खायला देताय आणि पुन्हा हिसकावून घेताय.
हा हा, मग येणार रिझल्ट येणार आवरेज पण येणार.
हा, पोत्यानं तुम्ही खत घालताय त्याला आणि ते वरून पाणी दिलं की जसं ते खत विरघळणार पाण्यात 6 इंच खाली जाणार, मुळीच्या खाली गेले की त्याचा उपयोग नाही.
हम्म हम्म.
दुसरं 50% तुमचं पहिल्याच पाण्याला मुळीच्या खाली निघून जाते, परत दुसऱ्या पाण्याला उरलेलं 50% निघून जाते.
हा बरोबर आहे. बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
आणि नंतर एक तो खत घ्यायला कमीत कमी 3-4 दिवस लागते तुम्ही टाकल्यापासून.
बर.
तर तुम्ही 6व्या दिवशी लगेच आमून म्हणून दुसरं पाणी देताय.
बरोबर आहे.
टाकलेलं खत जमिनीत विरघळते, पाण्यासोबत खाली जाते, 50% त्याच्या मुळीपाशी राहते. त्यानं कसं तर त्यातलं 2-3% घ्यायला सुरू करस तर तुम्ही दुसरं पाणी देताय.
हम्म
खत घातलंय म्हणून लगेच पाणी सोडताय ना, मग त्यानं असं तोंडात हा घास घालेपर्यंत तर तुम्ही पाणी सोडताय, पुन्हा हिसकावून घेताय त्याचं.
हम्म हम्म. बरोबर आहे. <laughs>
त्या ऊसाला त्या खताचा उपयोगच होईना ना.
हा हा हा.
म्हणजे आजपर्यंत जे तुमचा ऊस आला ना ते खतामुळे आलाच नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
तुम्ही त्या जमिनीत ऑलरेडी कस होता का त्याच्यावरच आला.
हा बरोबर आहे.
तुमचं ऊस म्हणजे खत घातलेलं गेलं खाली निघून 2 फुटाला.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
आणि पुन्हा तुम्ही काय करताय, ऊस तुटल्यावर खोल नांगरट करताय.
बरोबर आहे की मेहनत.
खोल नांगरट केल्यामुळे काय होतंय, 2 फूट खाली गेलेलं खत पुन्हा वर येतंय.
बरोबर आहे. हा हा.
आणि वर आल्यामुळे तुम्ही काय करताय, 15 दिवस जमीन तापाय ठेवताय पुन्हा नांगरल्यावर,
बरोबर, घेता बी येत नाही. हा
ते गेलं उडून पुन्हा वाऱ्यानं.
हा, तसंच व्हायलंय प्रकार.
हे रासायनिक खत, नायट्रोजन युक्त खत, नत्रयुक्त खत उडून जाते हवेनं, गेलं उडून, म्हणजे काहीच नाही, फुकटच हमाली चालली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दुकानात आणायचं, पिकाच्या बुडात घालायचं आणि ते जमिनीत पुरून टाकायचं खाली.
तसंच व्हायलं हो, आवरेज पडी नाही, काय नाही, सगळं पाणी आहे.
म्हणजे आपला हिशोब कसा चाललाय, आजोबानं भरपूर संपत्ती कमवून ठेवली, पण ते
आणि ते आपल्या लेगोट्या मारायला ये नाही त्या.
गाडगं कुठं पुरलंय ते सापडलं नाही आपल्याला.
<laughs> बरोबर.
नाही म्हणजे तुम्ही ऊस ट्रॅक्टर भरून खत आणताय आणि मुळीच्या खाली खाली घालवून टाकताय, काय करायचं त्या ऊसानं?
बरोबर, आणि परत त्याला दोष आहे अजून परत. हा.
हा, मग परत तुम्ही म्हणताय ऊस आहे ना. आता तुमचा ऊस काय आहे ना, रिझल्ट काय मिळेना. तुम्ही खत घालताय पण ते निघून जाते.
हम्म
खताचा विषय सोडून द्या, तुम्ही डोक्यातनच काढा. मी ऊसाला खत घातलं म्हणणं तुम्ही बंद करा आता.
हम्म.
तुम्ही खत घातल्याला उपयोगच नाही ना. मुळापाशी खत दिलं का तुमचं?
नाही.
मग तुम्ही ऊसाला खत घातलं म्हणायचं कारणच नाही, तुम्ही मातीत खत घातलं.
हम्म हम्म
हा, आता जे तुमचा ऊस आला ते मातीतला कस संपला म्हणून आला.
हम्म हम्म हम्म
मग तुम्ही काय करायला पाहिजे, एक वेळ तुमचं वरच्या मुळीचं पीक केलं तर तुम्ही आता खोल मुळीचं पीक करायला पाहिजे. जसं की वांगी, मिरची, tometo.
हम्म हम्म
टोमॅटोची वर असते भेंडी, भेंडीची मुळी उपटून बघा 2-3 फूट खोल असते.
हम्म हम्म हम्म
वांग्याची मुळी पण खोल असते. मग शेतकऱ्याने काय करायला पाहिजे, आपण एकदा कमी वरच्या केश मुळ्यांचं पीक केलं, जसं की ऊस, मिरची वगैरे वरच्या, दुसरं पीक हे उभ्या मुळीचं करायला पाहिजे.
हम्म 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 हम्म. बर.
म्हणजे वर एकदा त्यानं 6 इंचातलं खत घेतलं खाऊन की दुसरं पीक हे आपलं 2 फूट खोल जाणार पाहिजे.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
मग त्यानं खालचं पूर्ण घेतलं पाहिजे खेचून. असे आलटून पालटून पीक पद्धती करायला पाहिजे ना.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म
म्हणजे आपले जे पूर्वज होते ते काय करायचे, पट्टा पद्धत करायचे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे ह्या पट्ट्यात काहीतरी ज्वारी, तिकडं हे लावायचे काय करडी.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे ते पूरक पीक पद्धती होती, एकमेकाचा पाला पडायचा ना. ते खत जागच्या जागेला खत व्हायचं, त्याच्यामुळे लोक पूर्वी खत घालत नसायचे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नांगरटी नसायच्या.
हा, म्हणजे 10-5 वर्षापूर्वी सुद्धा लोक म्हणजे जेव्हा ती आपली काही रासायनिक क्रांती व्हायच्या आधी, खत येण्याच्या अगोदर सुद्धा लोक 100-100 टन ऊस काढत होते.
हम्म हम्म. अहो, आता आमच्याच आजोबानं जारीवर 100-150 एकर जमीन केली आणि आम्ही ऊस करून हाय त्या रेगोट्या मारायला येणार बसतो.
<laughs> मग काय तेव्हा, आणि महत्वाचं म्हणजे काय होतं माहित आहे का, तेव्हा लोकांकडे ट्रॅक्टर नव्हते.
हा हा, आता ट्रॅक्टर सारखं वर्षाला नांगरून ट्रॅक्टरच बजेट वाढालंय.
अहो, नांगरून नांगरून काय व्हायला लागलं माहित आहे का, तुमची जमीन नांगर चालत नाही म्हणून तुम्ही काय करताय, नांगरल्यामुळे काय व्हायचं, जसं जसं जमिनीतला ओलावा वाळल, आणि आपल्या जमिनी बघा पहिलं आपण चिपडात बैल चालत नसायचे, मग आपल्याला वापसा येऊ द्यावा लागायचा.
हम्म. हा, बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
वापसा यायचा म्हणजे काय व्हायचं, वरनं फूट 1.5 फूट जमीन सुकावी लागायची.
बरोबर आहे.
त्याच्यात जे असणारे जीवाणू होते, दवणे, बाकीचं जे काही आपलं जीवाणू असते, आता आपण जीवाणू खत सोडतो, ते जीवाणू ऑलरेडी जमिनीत असतात पहिलेच.
हम्म बरोबर आहे.
ते जीवाणू काय करायचे, जस जसं वर्ण जमिनीला वापसा येईल तसं ते खाली खाली जायचे आणि ते जीवाणू खाली गेल्याच्या नंतर शेतकरी मशागत करायचे. म्हणजे जमिनीला वापसा आल्यावर म्हणजे दवणे वगैरे खाली निघून जायचे सगळे जीवाणू आणि मग वरच्यावर मशागत व्हायची, माती नांगरट वगैरे व्हायची. पुन्हा पाणी दिलं वरच्या जमिनीला ओलावा आला की खालचे जीवाणू पुन्हा मुळ्यांजवळ यायचे. पण आता काय व्हायला लागलंय, आता आपण ट्रॅक्टर आल्यामुळे काय करतोय, ओल्यातच रोटर हाणतोय.
बरोबर बरोबर.
आणि त्या रोटरमुळे ते दवणे बिवणे मरून गेले. कुठं दिसतोय का आता दवणा या जमिनीत आपल्याला? अख्ख्या एकरभर जर नांगरलं रोटरलं तर एक दवणा सापडत नाही. युरियानं मरून गेले, त्यातनं बी कसा तरी एखादा जगला असेल कड कोपऱ्याला बसून, जसं कोरोनात माणसं लपून लपून जगले तसं युरियाच्या खतातून एखादा जगला असेल तर त्याला आपण रोटर मध्ये घालतोय पुन्हा. मग त्याच्यामुळं जे खालून जे जीवाणू खत तयार करायचे पिकासाठी ते राहिलेच नाही ते ना. असं झालं. त्याच्यामुळे खतांचा वापर वाढला आणि खताचा वापर वाढल्यामुळे नैसर्गिक खत पुरवठा संपलाच ना.
बरोबर. तुमचा अभ्यास आहे, करा आम्हाला मार्गदर्शन. बाकीचं काय तुमचं जे जे तुमच्याकडे आहे ते व्हॉट्सअपला आम्हाला पाठवा, घेऊ मग काय त्याला.
नाही, आपला चॅनल आहे, youtube चॅनल आहे एक समृद्ध किसान, आणि फेसबुकला आपलं दररोजचं असतंच.
असं ते त्याला सबस्क्राईब केले की आम्ही
हा, त्याच्यावर काय ते मिळतच राहतं, जसं टाकल तसं जसं टाकल. पुढील भागामध्ये शेतीची उत्पादन क्षमता वाढवणे, शेतमालाचे बाजारमूल्य वाढवणे, तसेच शेतीची नांगरट मशागत करणे खरंच गरजेचे आहे का, असेल तर कधी केव्हा कशी करावी या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ. आपल्याला या संदर्भातले नोटिफिकेशन मिळण्याकरिता आपण चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत लवकर पोहोचवणे शक्य होईल आणि शेतकरी बांधवांचे संभाव्य नुकसान टाळता येईल. धन्यवाद.